नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भागीदाराचा मृत्यू यामध्ये आज आपण पुढील उदाहरण पाहणार आहोत रोहित, सचिन आणि विराट यांचं. तर रोहित, सचिन आणि विराट एका भागीदारी संस्थेचे भागीदार आहेत. ते अनुक्रमे 7:5:4 या प्रमाणात नफा तोटा वाटून घेतात. तर त्यांचा ताळेबंद या ठिकाणी खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अतिरिक्त माहिती या ठिकाणी दिलेली आहे. दिनांक 30 जून 2017 रोजी विराट मृत झाला, म्हणजे विराटचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे आणि भागीदारीच्या करारानुसार खालील समायोजना करण्यात आल्या आहेत. नंबर 1 आहे स्कंद, फर्निचर आणि जमीन व इमारतीचे पुनर्मूल्यांकन करण्यात यावे. म्हणजे स्कंद, फर्निचर आणि जमीन व इमारतीला आपल्याला टिकमार्क या ठिकाणी करावा लागेल. नंबर 2 आहे संस्थेची ख्याती मागील 4 वर्षाच्या सरासरी नफ्याच्या 3 पट ठरविण्यात यावी आणि ख्यातीतील विराटचा हिस्सा ठरविण्यात यावा. तर मागील 4 वर्षाचा नफा त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे आणि ह्या 4 वर्षाच्या नफ्याच्या सरासरीच्या 3 पट ख्यातीचं मूल्य आपल्याला काढावं लागेल आणि त्यामधून आपल्याला विराटचा हिस्सा त्या ठिकाणी ठरवण्यात यावा लागणार आहे. नंबर 3 आहे विराटचा नफ्यातील हिस्सा मागील वर्षाच्या नफ्यातून त्याच्या मृत्यू दिनांकापर्यंत देण्यात यावा. 30 जूनला विराटचा मृत्यू झालेला आहे, मग 31 मार्च ते 30 जून हा 3 महिन्याच्या कालावधीचा जो काही नफा आहे तो नफा आपल्याला मागील वर्षाच्या नफ्यातून त्या ठिकाणी किंवा त्याच्या आधारावर त्या ठिकाणी ठरवावयास सांगितलेला आहे. नंबर 4 आहे विराटला रुपये 500 प्रमाणे दरमहा वेतन दिले जात होते. म्हणजे विराटला या ठिकाणी 500 रुपये वेतनसुद्धा त्या ठिकाणी 30 जूनपर्यंतचा जो काही कालावधी आहे त्याचा मृत्यू तारखेपर्यंतचा त्या कालावधीचं वेतन आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. 5 आहे भांडवलावर वार्षिक 10% दराने व्याज देण्याची तरतूद आहे. विराटला त्या ठिकाणी भांडवलावर 10% दराने व्याजसुद्धा देण्यात येत होतं, म्हणजे मृत्यू तारखेपर्यंत त्याचं व्याज त्या ठिकाणी आपल्याला द्यावं लागणार आहे. त्यानंतर आहे नंबर 6, विराटच्या मृत्यूपर्यंतची त्याची उचल रुपये 900 दरमहा होती. त्याची दरमहा उचल त्या ठिकाणी 900 रुपये होती. त्यानंतर आहे तयार करा विराटचे भांडवल हे त्याच्या वारसदाराला दिल्या जाणाऱ्या रकमेने दाखवा. म्हणजे या ठिकाणी विराटचं हे जे काही भांडवल आहे ते भांडवल वारसदाराला दिल्या जाणाऱ्या रकमेने दाखवा. याचा अर्थ या उदाहरणामध्ये तुम्हाला फक्त विराटचे भांडवल खाते तयार करावं लागणार आहे. त्याचप्रमाणे ख्याती आणि नफ्याचे कृती कार्य स्पष्ट करा म्हणून सांगितलेलं आहे आणि तेही आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहे. तर भांडवल खातं जे आहे ते भांडवल खातं तयार करत असताना त्या भांडवल खात्यावर आपल्याला पुनर्मूल्यांकनावरील नफा त्या ठिकाणी स्थानांतरित करावा लागतो आणि त्यासाठी आपण पुनर्मूल्यांकन खाते आणि भांडवल खाते याची आखणी या ठिकाणी करून घेणार आहोत. आता सर्वप्रथम आपण ख्यातीचे कृती कार्य दर्शवणार आहोत. ख्यातीचे जो हिस्सा आहे तो हिस्सा आपल्याला या ठिकाणी काढावायचा आहे. आणि ख्यातीचं जे मूल्य आहे ते मूल्य काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे ख्यातीचे मूल्य बरोबर सरासरी नफा गुणिले सरासरी नफ्याच्या पटीत, म्हणजेच पट संख्या आपल्या या ठिकाणी विचारात घ्यावयाची आहे. मग सरासरी नफा अगोदर काढायचा आहे. सरासरी नफ्याचं सूत्र आहे सरासरी नफा बरोबर एकूण नफा भागिले एकूण वर्ष. मग आता एकूण नफा 4 वर्षाचा नफा त्याने दिलेला आहे 30,000, 25,000, 25,000 आणि 40,000 भागिले वर्ष. हा नफा किती वर्षाचा आहे? 4 वर्षाचा, म्हणून भागिले 4. अगोदर सर्व नफ्याची टोटल या ठिकाणी आपण करून घेतली. नफ्याची टोटल आली 1,20,000 भागिले 4, तर रक्कम येते रुपये 30,000. आता ह्या सरासरी नफ्यावरून काय करायचं आपल्याला? ख्यातीचं मूल्य काढायचं आहे. पण ख्यातीबरोबर सरासरी नफा गुणिले पट संख्या, उदाहरणामध्ये ही पट संख्या आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे. मग सरासरी नफा आलेला आहे 30,000, 30,000 गुणिले पट संख्या किती आहे? 3,000, म्हणजेच ख्यातीचं मूल्य आलं रुपये 90,000. आता ही 90,000 ख्याती संस्थेची आहे. आता त्यामधला आपल्याला फक्त जो मृत भागीदार विराट आहे त्या विराटचा ख्यातीतील हिस्सा काढावा लागेल. म्हणून विराटचा ख्यातीतील हिस्सा बरोबर 90,000 गुणिले त्याचं जे नफ्याचं प्रमाण आहे, नफ्याचं प्रमाण उदाहरणामध्ये दिलेलं आहे 7 5 4, 4 म्हणजे 3 नंबरचा विराट आहे, म्हणजे त्याचं प्रमाण किती येईल? 4/16 येईल. तर या ठिकाणी कॅल्क्युलेशन केल्यानंतर रक्कम येते 22,500. तर 22,500 हा विराटचा ख्यातीतील हिस्सा आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर दुसरं कार्य आहे त्याच्या नफ्याचं कृती कार्य आपल्याला करावयास सांगितलेलं आहे. म्हणून विराटला देय असलेल्या नफ्याचे आगणन किंवा त्याची रक्कम आपल्याला काढावयाची आहे. आता ते कशाच्या आधारे सांगितलेले आहे? तर मागील वर्षाचा जो नफा आहे तो नफा बेस म्हणून तुम्हाला या ठिकाणी ठेवण्यास सांगितलेला आहे. मग नफ्यातील हिस्सा जो आहे तो नफ्यातील हिस्सा मागील वर्षाच्या नफ्याच्या आधारावर, मागील वर्षाचा नफा आहे 40,000. मग विराटचा जो मृत्यू आहे तो विराटचा मृत्यू 30 जूनला झालेला आहे, म्हणजे 31 मार्च ते 30 जून किंवा 1 एप्रिल ते 30 जून या ठिकाणी 3 महिने होतात. म्हणून ह्या 40,000मधून अगोदर आपण काय केला, 3 महिन्याचा नफा या ठिकाणी काढलेला आहे. म्हणजे 40,000 गुणिले 3 भागिले 12 या ठिकाणी केलं तर रक्कम किती आली, 10,000 रुपये आलेली आहे. आता हा जो 10,000 रुपये नफा आहे तो नफा 3 भागीदारांचा आहे, त्यामधील फक्त विराटचा हिस्सा आपल्याला त्या ठिकाणी काढावयाचा आहे. म्हणून नफ्यातील विराटचा हिस्सा बरोबर 10,000 गुणिले विराटचं नफ्याचं प्रमाण किती आहे? 4/16 आहे. मग रक्कम येते 2500. तर त्याच्या मृत्यू तारखेपर्यंतचा नफा आलेला आहे 2500. तर अशा प्रकारे ख्यातीतील हिस्सा आणि नफ्यातील हिस्सा आपण त्याचा त्या ठिकाणी काढलेला आहे. आता यानंतर आपल्याला त्याचं भांडवल खात्याची आखणी आणि त्यासाठी पुनर्मूल्यांकन खातं आपण तयार करणार आहोत. उदाहरण सोडवण्यासाठी आपण पुनर्मूल्यांकन खाते आणि विराटचे भांडवल खाते तयार करून घेतलेलं आहे. या उदाहरणामध्ये फक्त विराटचे भांडवल खाते तयार करा म्हणून सांगितलेलं आहे तुम्हाला, पण पुनर्मूल्यांकन खाते आपण नफा किंवा तोटा शोधून काढण्यासाठी त्या ठिकाणी तयार करणार आहोत. तर सुरुवातीला काय करायचं आपल्याला, विराटचं जे भांडवल खाते आपण शोधून काढलेलं आहे, ताळेबंदाची देयता बाजू बघून भांडवल खात्याची शिल्लक भांडवल खात्याच्या जमा बाजूला आपल्याला नोंदवावी लागेल. तर भांडवल खात्याच्या जमा बाजूला विराटचं भांडवल आहे 12,000, म्हणून शिल्लक पुढे आणली रुपये 12,000 आपण नोंदवलं. त्यानंतर ताळेबंदाच्या देयता बाजूला वाटून द्यावायचा घटक आहे का बघा, सामान्य संचिती दिलेली आहे 16,000. तर आपल्याला सामान्य संचिती या ठिकाणी त्यामधला विराटचा हिस्सा काढावा लागेल. मग सामान्य संचिती आहे 16,000 आणि प्रमाण दिलेलं आहे 7 5 4, हा 3 नंबरचा विराट आहे, म्हणजे विराटचं प्रमाण येईल 4/16, म्हणजे 16,000 गुणिले 4/16 रक्कम येते रुपये 4,000. तर सामान्य संचितीमधील विराटचा हिस्सा 4,000 रुपयाला. सामान्य संचितीमुळे भांडवलामध्ये वाढ होते, म्हणून सामान्य संचितीची नोंद त्याच्या भांडवल खात्याच्या जमा बाजूला आपल्याला या ठिकाणी करावी लागेल. म्हणून सामान्य संचिती आपण भांडवल खात्याच्या जमा बाजूला नोंदवली, सामान्य संचिती खाते रुपये 4,000. आता त्यानंतर ताळेबंदाची जी देयता बाजू, इतर ज्या देयता आहेत त्या देयता आपण ताळेबंदाच्या देयता बाजूला वर्ग करतो आणि संपत्ती ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला जशाच तशी त्या ठिकाणी वर्ग करत असतो. पण या उदाहरणामध्ये तुम्हाला ताळेबंद विचारलेला नाही. त्याच्यानंतर आपण समायोजना बघू. 30 जून 2017 रोजी विराटचा मृत्यू झालेला आहे. पहिली समायोजना आहे स्कंदाचे मूल्य 16,700 करण्यात यावे. आता त्या ठिकाणी जुन्या ताळेबंदामध्ये स्कंदाचं मूल्य 17,000 दिलेलं आहे आणि 16,700 करण्यात यावे, म्हणजे 300 रुपयाने स्कंदामध्ये आपल्याला घट करावी लागणार आहे. मग याचा परिणाम आपल्याला फक्त पुनर्मूल्यांकन खात्यावरील नफा तोटा शोधून काढण्यासाठी हे पुनर्मूल्यांकन खातं आपण तयार करत आहोत, म्हणून याचा परिणाम आपल्याला पुनर्मूल्यांकन खात्यावर करावा लागेल. स्कंदाच्या मूल्यामध्ये 300 रुपयाने घट झालेली आहे आणि संपत्तीमधील घट पुनर्मूल्यांकन खात्याच्या नावे बाजूला नोंदविली जाते, म्हणून पुनर्मूल्यांकन खात्याच्या नावे बाजूला स्कंद खाते रुपये 300. त्यानंतर पुढील भाग आहे फर्निचरचे मूल्य 16,200 रुपये लावा. उदाहरणामध्ये फर्निचरचं मूल्य 18,000 दिलेलं आहे आणि ते 16,200 रुपये लावा, म्हणजे फर्निचरच्या मूल्यामध्ये देखील आपल्याला घट करावी लागेल. 18,000 आणि 16,200 यामधील फरक आहे 1,800, म्हणजे फर्निचरच्या मूल्यामध्ये 1,800ने घट झालेली आहे आणि घट आपल्याला पुनर्मूल्यांकन खात्याच्या नावे बाजूला नोंदवावी लागते. म्हणून पुनर्मूल्यांकन खात्याच्या नावे बाजूला लिहा फर्निचर खाते रुपये 1,800. त्यानंतर आहे जमीन व इमारतीचे पुनर्मूल्यांकन 30,100 करण्यात यावे. आता जमीन आणि इमारतीचं मूल्य उदाहरणामध्ये 16,000 रुपये दिलेलं आहे आणि त्याच्या मूल्यामध्ये आपल्याला त्याचं मूल्य आपल्याला 30,100 करावयास सांगितलेलं आहे. मग आता 30,100 व आणि 16,000 यामधला फरक किती येतो, तर 30,100 वजा 16,000 यामधला फरक येईल 14,100. म्हणजे 14,100ने जमीन आणि इमारतीच्या मूल्यामध्ये वाढ झालेली आहे. तर ही वाढ आपल्याला पुनर्मूल्यांकन खात्याच्या जमा बाजूला नोंदवावी लागते. म्हणून पुनर्मूल्यांकन खात्याच्या जमा बाजूला लिहा जमीन व इमारत खाते रुपये 14,100. तर अशा प्रकारे पहिली समायोजना आपली संपलेली आहे. दुसरी समायोजना आहे संस्थेची ख्याती मागील 4 वर्षाच्या नफ्याच्या सरासरीच्या 3 पट ठरविण्यात यावी. म्हणून संस्थेच्या ख्यातीचं मूल्य आपण काढलेलं होतं 90,000 आणि त्यामधला विराटचा हिस्सा काढला होता आपण 22,500. तर हा 22,500 रुपये जो हिस्सा आहे तो 22,500 हिस्सा आपल्याला भांडवल खात्याच्या जमा बाजूला नोंदवावा लागतो. म्हणून ख्याती खाते भांडवल खात्याच्या जमा बाजूला 22,500. पुढची समायोजना आहे विराटचा नफ्यातील हिस्सा मागील वर्षाच्या नफ्यातून त्याच्या मृत्यू दिनांकापर्यंत देण्यात यावा. म्हणून विराटचा आपण त्याच्या मृत्यू तारखेपर्यंतचा नफा या ठिकाणी काढलेला होता. नफा आलेला होता 2,500 आणि हा 2,500 रुपये मृत्यू तारखेपर्यंतचा नफा नफा तोटा निलंबित खात्याला वर्ग करून तो भागीदारांच्या भांडवल खात्याच्या जमा बाजूला नोंदवला जातो. म्हणजेच विराटच्या भांडवल खात्याच्या जमा बाजूला आपल्याला तो नोंदवावा लागेल. तर मृत्यू तारखेपर्यंतचा नफा नफा तोटा निलंबित खात्याला आपण वर्ग करून त्याच्या भांडवल खात्याच्या जमा बाजूला नोंदवलेला आहे 2,500.
त्यानंतर नंबर 4, चौथी समायोजना आहे विराटला रुपये 1200 प्रमाणे. आता पुस्तकामध्ये त्या ठिकाणी चुकून 500 रुपये झालेला आहे, त्या ठिकाणी 500 ऐवजी आपल्याला 1200 रुपये त्या ठिकाणी गृहीत धरावयाचा आहे. विराटला 1200 प्रमाणे दरमहा वेतन दिले जाते. आता 1200 रुपये महिन्याचे, तर 3 महिन्याचे किती होतील? 3600. आणि त्याचं हे जे वेतन आहे त्या वेतनामुळे त्याच्या भांडवलामध्ये वाढ होणार आहे, म्हणून त्याचं वेतन आपल्याला भांडवल खात्याच्या जमा बाजूला नोंदवावं लागतं. म्हणून भांडवल खात्याच्या जमा बाजूला लिहा वेतन खाते, या ठिकाणी 1200 गुणिले 3, रक्कम किती येते? 3600. त्यानंतर पाचवी समायोजना आहे भांडवलावर वार्षिक 10% दराने व्याज देण्याची तरतूद आहे. विराटला त्याचं जे भांडवल आहे त्या भांडवलावर वार्षिक 10% दराने व्याजसुद्धा देण्यात येत आहे, तर त्याचं व्याज आपल्याला या ठिकाणी काढावं लागणार आहे. मग भांडवलावरील व्याज आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. भांडवल आहे त्याचं 12,000, त्याच्यावर 10% सांगितलेलं आहे. 12,000वर 10% म्हणजेच 12,000 गुणिले 10 भागिले 100, रक्कम येते 1200. आता हे 1200 वर्षाचे झाले, त्यामधलं आपल्याला फक्त 3 महिन्याचं व्याज काढायचं आहे आणि 3 महिन्याचं व्याज किती येईल या ठिकाणी? 300 रुपये येईल. तर हे 300 रुपये आपल्याला त्याच्या भांडवल खात्याच्या जमा बाजूला या ठिकाणी नोंदवावे लागतात. भांडवलावरील व्याज रुपये 300. त्यानंतर शेवटची समायोजना आहे विराटच्या मृत्यूपर्यंतची त्याची उचल रुपये 900 दरमहा होती. 900 रुपये उचल त्या ठिकाणी विराटची आहे प्रत्येक महिन्याला. आता महिन्याला 900 तर 3 महिन्याला या ठिकाणी रक्कम आपल्याला काढावी लागते. आता उचलीमुळं त्याचं भांडवल कमी होत असतं, म्हणून उचल आपल्याला भांडवल खात्याच्या नावे बाजूला या ठिकाणी नोंदवावी लागते. म्हणून भांडवल खात्याच्या नावे बाजूला लिहा उचल खाते महिन्याची 900 रुपये, तर 3 महिन्याची किती येईल? 2700. तर अशा प्रकारे सर्व समायोजना आपल्या संपलेल्या आहेत. आता आपल्याला पुनर्मूल्यांकनावरील नफा किंवा तोटा काढून तो सुद्धा विराटच्या भांडवल खात्याला त्या ठिकाणी स्थानांतरित करावा लागतो. म्हणून सर्वप्रथम आपण पुनर्मूल्यांकन खातं या ठिकाणी बंद करणार आहोत. पुनर्मूल्यांकन खात्याच्या जमा बाजूची टोटल येते 14,100 आणि नावे बाजूची टोटल येते 2100. तर वजाबाकी केल्यानंतर रक्कम शिल्लक राहते 12,000. हे 12,000 ज्या बाजूची रक्कम किंवा टोटल कमी आहे त्या बाजूला आपल्याला नोंदवावे लागते, म्हणून नावे बाजूला लिहा रुपये 12,000, म्हणजे 12,000 रुपये हा पुनर्मूल्यांकनावरील नफा असेल. हा नफा आपल्याला भागीदारांच्या भांडवल खात्याला या ठिकाणी स्थानांतरित करावा लागतो.
आता त्या ठिकाणी परत मोठी रक्कम दोन्ही बाजूला 14,100. आता हा जो नफा झालेला आहे तो नफा आपल्याला काय करायचा आहे, या ठिकाणी वाटून द्यावायचा आहे. नेहमीप्रमाणे आपल्याला इथं तिन्ही भागीदारांनाच वाटून द्यायचं आहे, पण आवश्यक माहिती फक्त आपल्याला विराटची आहे, तरी पण आपण तिन्ही भागीदारांना या ठिकाणी वाटून देऊ. तर नफा वाटप जो आहे, नफा झालेला आहे 12,000 आणि प्रमाण आहे 7 5 4, ह्या सर्वांची टोटल येते 16, म्हणजे 12,000 भागिले 16. मग यामध्ये पहिला आहे रोहित, ह्याचा 12,000 भागिले 16 रक्कम येते 750. तर रोहितचे 7 भाग आहेत, 750 गुणिले 7 5250. दुसरा आहे सचिन, 750 गुणिले 5, त्याचे 5 भाग आहेत, रक्कम येते 3750. आणि आपल्याला आवश्यक असलेला आहे विराट, विराट 750, त्याचे 4 भाग आहेत, म्हणजेच विराटचा नफा येईल रुपये 3000. तर हा नफा आपल्याला पुनर्मूल्यांकन खात्याच्या नावे बाजूला, तर पुनर्मूल्यांकन खात्याच्या नावे बाजूला रोहित 5250, सचिन 3750 आणि विराट रुपये 3000. आता यामधला विराटचा नफा आपल्याला कुठं लिहायचा आहे, त्याच्या भांडवल खात्याच्या जमा बाजूला. म्हणून भांडवल खात्याच्या जमा बाजूला लिहा पुनर्मूल्यांकन खाते, ब्रॅकेटमध्ये लिहा नफा. नफा किती झालेला आहे विराटचा, रुपये 3000. आता त्यानंतर आपल्याला भांडवल खात्याची शिल्लक काढून त्याच्या वारसदाराच्या कर्ज खात्याला त्या ठिकाणी स्थानांतरित करावयाची आहे. सर्वप्रथम भांडवल खात्याच्या जमा बाजूची टोटल करा. भांडवल खात्याच्या जमा बाजूची टोटल केल्यानंतर रक्कम येते 47,900 रुपये. आता या 47,900 मधून नावे बाजूची उचल 2,700 रुपये वजा करा. 47,900 वजा 2,700 शिल्लक राहिले रुपये 45,200. मोठी रक्कम दोन्ही बाजूला 47,900. तर आता हे 45,200 रुपये या ठिकाणी शिल्लक आली. ही जी भांडवलाची शिल्लक आहे ती शिल्लक त्याच्या वारसदाराच्या कर्ज खात्याला आपल्याला त्या ठिकाणी स्थानांतरित करावं लागते, म्हणून वारसदाराचे कर्ज खाते. तर अशा प्रकारे या उदाहरणामध्ये आपण विराटचे भांडवल खाते, ख्यातीचे कृतिकार्य आणि नफ्याचे कृतिकार्य या ठिकाणी तयार केलेलं आहे.